नमस्कार. अर्णवने ईश्वरीशी जबरदस्ती लग्न केल्यामुळे राकेशची खूपच चिडचिड झालेली असते. त्यातच त्याने आता ईश्वरीला खूपच उलटसुलट बोलायला सुरुवात केलेली असते. राकेश म्हणत असतो, ईश्वरी तुझी हिंमतच कशी झाली? माझ्याशी लग्न करायचं होतं ना तुला? असं तुझ्या वडिलांनी सुद्धा तुला म्हटलं होतं ना? मग तरीही तू माझ्याबरोबर लग्नाचा वादा करून त्या अर्णवशी कसं काय लग्न करू शकतेस? तू त्याला विरोध का नाही केला? त्यावर ईश्वरी म्हणत असते, राकेशजी जे काही झालं ते एका झटक्यात झालं, मला काही कळलंच नाही आणि त्यावेळेला मला असं गांगरायला झालं होतं जणू मला कुणी तरी बेशुद्ध व्हायचं औषध दिलं असावं. त्यावर राकेश स्वतःशी बोलत असतो, हो हे तर खरंच आहे, माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली. त्यावर ईश्वरी म्हणत असते, काय झालंय राकेशजी, कसला विचार करताय तुम्ही आणि कुठे हरवलात कुठे तुम्ही? त्यावर राकेश म्हणत असतो, ईश्वरी खरं सांगू का, मला तो अर्णव तुमच्या जवळ आलेला अजिबात आवडत नाही. त्यावर ईश्वरी म्हणत असते, राकेशजी मलाही आता तुमचं म्हणणं पटतंय, मला अर्णव सरांबरोबर सगळं नातं तोडून टाकायचं आहे, पण त्यात मला तुमची साथ हवी आहे. त्यावर राकेश म्हणत असतो, तुम्हाला चांगलंच माहिती आहे मी तुमची साथ द्यायला एनी टाईम तयार आहे. त्यावर ईश्वरी म्हणत असते, असं असेल ना तर मग चला आत्ताच्या आत्ता आपण तुमच्या मनासारखं करूया. त्यावर राकेश म्हणत असतो, म्हणजे? त्यावर ईश्वरी म्हणत असते, असं काय करताय राकेशजी, चला आपण निदान कोर्ट मॅरेज करूया. त्यावर राकेश म्हणत असतो, कोर्ट मॅरेज? त्यावर ईश्वरी म्हणत असते, हो कोर्ट मॅरेज, त्याने काय होईल, तुमच्या मनाला एक खात्री तरी होईल की मी तुमचीच होणारी बायको आहे म्हणून. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, कोर्ट मॅरेज वगैरे आपल्याला करण्याची काय गरज आहे? त्यावर लगेचच ईश्वरी म्हणत असते, म्हणजे आपल्या लग्नानंतर तुम्ही मॅरेज सर्टिफिकेट बनवणार आहातच ना, मग कोर्टाद्वारे आपण डायरेक्ट लग्न केलं तर मॅरेज सर्टिफिकेट असंच मिळेल ना? त्यावर आता राकेश म्हणत असतो, ईश्वरी मला तुमचं म्हणणं पटतंय, पण तरीही तुम्ही माझं म्हणणं ऐका, आपण थेट तुमच्या वडिलांच्या सांगण्याप्रमाणेच लग्न करूया. त्यावर लगेचच आता थेट राकेशने ईश्वरीच्या गळ्यातील ते मंगळसूत्र काढून टाकायला सांगितलेलं असतं आणि ईश्वरी ते मंगळसूत्र काढत असते. त्याच वेळेला तिथे आता ईश्वरीचे वडील आलेले असतात. त्यांनी ते मंगळसूत्र हातात धरलेलं असतं आणि ते म्हणत असतात, काय करतेस तू हे? त्यावर आता ईश्वरी म्हणत असते, बाबा तुमच्या मनासारखं करते मी, तुम्हाला तुमचा जावई राकेशजी हवेत ना, मग हे तर अर्णव सरांच्या नावाचं मंगळसूत्र आहे, त्यांनी ते जबरदस्तीने माझ्या गळ्यात घातलंय आणि मी त्यांना माझा नवरा मानत नाही, मला हे मंगळसूत्र काढावंच लागेल बाबा. त्यावर आता ईश्वरीचे वडील म्हणत असतात, वेडी आहेस का तू, एकदा गळ्यात मंगळसूत्र पडलं की तोच तुझा नवरा. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट ईश्वरी म्हणत असते, बाबा हे काय म्हणताय तुम्ही? त्यावर लगेचच राकेश म्हणत असतो, अहो बाबा काय बोलताय तुम्ही? तुम्ही तुमच्या मुलीचं लग्न माझ्याबरोबर ठरवलं ना, मग त्या अर्णवचा काय संबंध? त्याने जर जबरदस्ती केली आहे तर आपण त्याच्या विरोधात पोलिसात तक्रार करूया. त्यावर लगेचच आता राकेशला ईश्वरीचे वडील म्हणत असतात, राकेशजी आधी तुम्ही पोलिसात जाऊन तक्रार करा, मगच आपण पुढचं काय ते पाहू. त्यावर आता राकेश म्हणत असतो, ठीक आहे, तुम्ही म्हणत असाल तर मी अर्णवच्या विरोधात पोलिसात तक्रार करायला तयार आहे. त्यावर लगेचच आता तिथे अर्णव आधीच पोलिसांना घेऊन आलेला असतो आणि तो लगेचच म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब हाच तो नालायक माणूस. त्यावर लगेचच आता राकेश म्हणत असतो, अर्णव तू मला पोलिसांच्या ताब्यात देणार? त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, हो नालायक माणसा, तू या ईश्वरीला त्या लॉजमध्ये नेऊन तिच्यावर जबरदस्ती करण्याचा जो काही प्रयत्न करणार होतास ना तो मी हाणून पाडला. आणि अशातच आता थेट राकेश म्हणत असतो, उगाचच खोटं नाटं बोलू नकोस. त्यावर लगेचच आता राकेश अर्णवच्या कानात पुटपुटत असतो, स्वतःच्या बहिणीचा विचार कर, जर मी उद्या तिला टाकलं तर मात्र कोणी कुत्रा तिला विचारणार नाही, घरातच पडून राहील ती आणि तशीच मुळू मुळू रडत राहील. त्यावर अर्णव म्हणत असतो, ती माझी बहीण आहे माझी, अर्णव राजशिर्केची, अशी मुळू मुळू रडणार नाही ती. तिला सगळं समजवलंय मी की तिच्या नशिबामध्ये तुझ्यासारखा नालायक नवरा आहे तर त्याला कायमचं डिलीटच केलं पाहिजे. त्यावर राकेश म्हणत असतो, म्हणजे? त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, नालायक माणसा, तुझा कायमचा पर्दाफाश करण्यासाठी मी इथे पोलिसांना आणलं आहे. इन्स्पेक्टर साहेब हे बघा माझ्या ताईच्या लग्नातील फोटो, त्या लग्नातील फोटोमध्ये तुम्हाला स्पष्ट दिसेल की हाच नालायक माणूस माझ्या ताईचा नवरा आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता ईश्वरी चांगलीच हादरते आणि ती बोलू लागते, अर्णव सर काय बोलताय तुम्ही हे? तुम्हाला असं म्हणायचं आहे का की राकेशजी तुमचे जीजू आहेत? त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, हो, नशिबाने नाही तर दुर्दैवाने. आणि अशातच आता थेट ईश्वरीचे बाबा म्हणत असतात, पाहिलंच पाहिलंच ईश्वरी, जे काही घडलंय ते चांगल्यासाठी घडलंय. तुझं लग्न मी या नालायक राकेशशी लावणार होतो, पण ऐन वेळेला अर्णव सरांनी येऊन तुझं नशीब बलवत्तर केलं आहे आणि तुला खूप मोठ्या संकटापासून वाचवलं आहे. त्यावर ईश्वरीला नेमकं कळत नसतं की काय चाललंय. आणि अशातच आता पोलिसांनी राकेशला म्हटलेलं असतं, काय हो तुम्ही वकील साहेब ना, तुम्हाला कायद्याचं खूप ज्ञान आहे म्हटलं, तरीही तुम्ही या नालायक वृत्तीसारखं कसं काय वागलात? त्यावर आता राकेश म्हणत असतो, अर्णव बघ अजूनही विचार कर, माझ्या विरोधात पोलीस तक्रार करायच्या आधी हा विचार कर की तुझ्या बहिणीची काय अवस्था होईल मी जर जेलमध्ये गेलो तर, लोक थुंकतील तुझ्या बहिणीवर. त्यावर लगेचच आता अर्णवने सटासट या राकेशचं थोबाड फोडलेलं असतं आणि म्हटलेलं असतं, नालायक माणसा, लोक तुझ्या थोबाडावर थुंकतील, कारण तू घाणेरडा वागला आहेस, माझी बहीण नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता इन्स्पेक्टर साहेबांना अर्णव म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब आणखी वाट पाहू नका, या नालायक माणसाला धरा, चांगली कुदवा, चांगली तोडा आणि टाका तुरुंगात. त्यावर लगेचच आता इन्स्पेक्टर साहेबांनी आपल्या हवालदाराला आदेश दिलेले असतात की धरा या कुत्र्याला, टाका तुरुंगात. आणि लगेचच आता इन्स्पेक्टर साहेबांच्या त्या हवालदारांनी थेट राकेशला धरत तुरुंगात कोंबलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता सुप्रिया म्हणजेच ईश्वरीची आई म्हणत असते, देवा देवा तुझे मानावे तितके आभार कमी आहेत. तू आज चक्क आम्हाला धर्मसंकटापासून वाचवलंस. ऐन वेळेला जर तिथे अर्णव सर पोचले नसते तर माझ्या मुलीची काय अवस्था झाली असती, असा विचार आता थेट ईश्वरीची आई करत असते. त्याच वेळेला नम्रता म्हणत असते, अगं आई कशाला तू एवढं टेन्शन घेतेस, अर्णव सर असताना काळजी करायचे कारणच नाही, कारण मी त्यांना खूप चांगलं ओळखते. ते आपल्या येशूशी खूप आधीपासून रिलेटेड आहेत आणि आपल्या येशूवर खूप प्रेम करतात आई. पण आपली ईश्वरी आहे ना, ती एकदम धांदाळ उंदरी आहे, तिला नेमकं कळत नाही की तिचा विचार कोण करतंय. इकडे राकेशजी आपल्याला सतत फसवत होते आणि त्यांचं लग्न झालेलंही असताना ते आपल्या ईश्वरीशी लग्न करण्याचा विचार करत होते. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, काय ईश्वरी आता तरी पटतंय का माझं म्हणणं? त्यावर लगेचच आता ईश्वरी मान डोलावते. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय? इथे तर अर्णव आता सपशेल हा ईश्वरीच्या प्रेमात वेडा आहे, पण खरंच हा नालायक राकेश सहजासहजी काय यांच्या आयुष्यात वाईट होऊ देणार नाही का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.